देश आणि राज्य पातळीवर प्रामाणिकता, कार्यक्षमता आणि विकासाभिमुख दृष्टिकोन या गुणाच्या बाबतीमध्ये मोदी शहांना आव्हान ठरू पाहणाऱ्या महाराष्ट्रातील राजकीय नेतृत्वाचा खुटा उपटण्याकरता, त्यांची वासलात लावण्याकरिता देवेंद्र नावाचं प्याद एक राजकीय शस्त्र म्हणून वापरण्यात आलं का? आणि जर असं एक प्याद जे शस्त्र म्हणून वापरण्यात येतं त्याला आपण ते चाणक्य अशी उपमा देऊ शकतो का हो? बांधवांनो, या दोन हजार चौदा सालापासून जो देश पातळीवर मोदी आणि शहा यांचा या जोडगोळीचा उगम झाला, राजकीय उगम झाला, त्यांनी सर्वात प्रथम अगोदर कुणाचा राजकीयदृष्ट्या खुटा उपटला असेल, कुणाची वासलात लावली असेल, तर त्या भाजपा अंतर्गत जे प्रतिस्पर्धी होते त्यांची त्यांनी वाट लावलेली आहे. त्यामध्ये पहिलं नाव, राजकीयदृष्ट्या पहिलं नाव आडगळीला फेकल्या गेलं ते एकेकाळचे लोहपुरुष म्हणून उपपंतप्रधान असलेले लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि त्या उमा भारती, अहो वसुंधरा राजे शिंदे यांचे एक अशी नावं सांगायला गेली देश पातळीवर तर आज जी जुनी भाजपची मंडळी होती, जी बलवान समजली जात होती, हुशार समजली जात होती, ती राजकीय मंडळी आज कुठेही तुम्हाला दिसणार नाहीत. म्हणजे अतिशय जाणीवपूर्वक या राजकीय नेतृत्वाची वासलात या जोडगोळीनं लावलेली आहे. आणि अगदी तोच प्रयोग महाराष्ट्रामध्ये झाला आहे का? आणि हा प्रयोग यशस्वी करण्याकरिता देवेंद्र नावाचं प्याद जर वापरलं गेलंय का, ते शस्त्र म्हणून जर हे प्याद वापरलं गेलं असेल तर या देवेंद्र अस्त्राला, या प्याद्याला आपण खरोखर ते चाणक्य ही उपमा कशी देऊ शकतो? महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या मुख्यमंत्री पदाची वाट कुणी रोखून धरली, कुणी सगळ्यात त्यांचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग रोखून धरला, तो कुणी धरला आणि कुणाच्या आदेशावरून धरला? जर या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या मुख्यमंत्री पदाची वाट अडवण्यासाठी म्हणून देवेंद्र अस्त्र वापरलं गेलं का, ते एक प्याद म्हणून वापरलं गेलं का राजकीय? आणि जर ते खरोखर नाही वापरलं म्हणावं तर मग दोन हजार चौदाला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे मुख्यमंत्री का नाही झाले? कारण स्वर्गीय गोपीनाथराव असतील किंवा त्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्या रक्ताचं पाणी करत ज्यांनी भाजपा तळागाळात रुजवली, त्याच एकनाथ खडसेंना पक्षाच्या बाहेरचा रस्ता दाखविण्याकरता त्यांना कात्रजचा घाट दाखवायचा निर्णय जो कुणी घेतला, पण प्रत्यक्षात जमिनी पातळीवर कुणी अंमलात आणला, त्यासाठी सुद्धा ह्या देवेंद्र अस्त्राचा एका प्याद्याचा प्यादा म्हणून याचा वापर झाला का? आणि जर झाला नसेल तर तो कसा? आणि याच पठडीमध्ये नितीन गडकरी जे खरोखर कार्यक्षमतेमध्ये घ्या, गुणवत्तेमध्ये घ्या, प्रामाणिकतेमध्ये घ्या, विकासाभिमुख दृष्टिकोनामध्ये घ्या, देश पातळीवर या नितीन गडकरी गडकरी समोर तरी हे मोदी आणि शहा अगदी बुटके खुजे ठरतात. आणि त्याच या नितीन गडकरींना अवलक्षण करण्याचा, त्यांना अपशकुन करण्याचा घाट घातला गेला होता का? जे नितीन गडकरी म्हणाले की माझ्या मतदारसंघातील साडेतीन लाख माझे मतदार वगळण्यात आले होते आणि यामध्ये प्रामुख्यानं माझे कुटुंबीय आणि माझे नातेवाईक यांची नावं सुद्धा वगळण्यात आली होती. मग ही जी नावं वगळण्यात आली होती किंवा त्यांना जो तो कट रचला गेला होता का, असा प्रश्न या नितीन गडकरींना विचारल्यानंतर त्यांनी असं विधान करायला नकार दिला. पण त्यांनी हे मात्र ठासून सांगितलं की नावं मात्र वगळण्यात आली होती आणि माझ्या कुटुंबियांची सुद्धा नावं वगळली होती आणि ते माझे मतदार होते. म्हणजे कुणी वगळली गेली नावं, कुणाच्या आदेशानं आणि कशा पद्धतीनं, यामध्ये सुद्धा कुठंतरी शंका घ्यायला वाव आहे का? मित्रांनो, जर दोन हजार चौदा साली जर हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असतील किंवा ते जर मुख्यमंत्री नव्हते करायचे तर एकनाथ खडसे होते, एकनाथ खडसे नव्हते तर हे नितीन गडकरी होते. पण स्वतंत्र बुद्धिमत्तेचा एखादा नेता, नेतृत्व जो कार्यक्षमतेमध्ये म्हणजे प्रामाणिकतेमध्ये आणि विकासा अभिमुख दृष्टिकोनामध्ये हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असतील, नितीन गडकरी असतील किंवा हे एक नाथाभाऊ असतील, हे कुठंतरी मोदी शहांना कुठंतरी आव्हान ठरू शकत होते. आणि राजकीय दृष्ट्या स्वतंत्र दृष्टिकोन असलेलं व्यक्तिमत्व आपल्याला राजकीय पक्षांतर्गत सुद्धा आव्हान ठरू शकतं. म्हणून त्यांची योग्य ती वासलात लावण्याचा निर्णय केंद्रीय पातळीवर झाला होता की काय? आणि तोच प्रयत्न म्हणजे जर मग बघा ना, जर स्वतंत्र बुद्धिमत्तेचे नेतृत्व चालणार नसेल तर आपल्या कह्यातलं म्हणजे आपल्या शब्दाच्या बाहेर न जाणार वरिष्ठांचा आदेश शिरसावंद्य मानणारं, म्हणजे अगदी त्याला नम्रपणे झुकून आदेश स्वीकारणार, म्हणून हे देवेंद्र अस्त्र महाराष्ट्रामध्ये राजकीय दृष्ट्या या चांगल्या नेतृत्वांची वासलात लावण्याकरिता या अस्त्राचा एक प्यादा प्याद्याचा शस्त्र म्हणून वापर झाला आहे अशी शंका, असा वाव शंका घ्यायला वाव मिळतोय. आणि त्याचं कारणही तसं आहे, कारण हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना मुख्यमंत्री करण्याची वेळ आली त्यावेळेस त्यांची जागा घेण्याकरिता म्हणून या देवेंद्र यांना राज्यात पाठवण्यात आलं होतं. आणि या नाथाभाऊंनी कुठंतरी मी श्रेष्ठ आहे, मी ज्येष्ठ आहे म्हणून सांगण्याचा प्रयत्न करू नये म्हणून पक्षांतर्गतच एवढा छळ केला गेला त्यांचा. आणि त्यासाठी सुद्धा काही पोचलेले म्हणजे खाली सुद्धा पोचलेली मंडळी या नाथाभाऊंच्या मागे लावण्यात आली होती. अगदी दाऊद इब्राहिम पासून त्यांच्या पत दाऊद इब्राहिमच्या बायको बरोबर सुद्धा या नाथाभाऊंचं बोलणं करून झालं होतं. म्हणजे अक्षरशः नाथाभाऊंना त्या भाजपामध्ये भीक नको पण कुत्रे आवर अशी त्यांची गत करून टाकली गेली होती. आणि शेवटी त्यांनी नाईलाज असतो, त्यांना नकोसं वाटलं त्या पक्षामध्ये आणि त्यांनी भाजपा सोडण्याचा निर्णय घेतला होता. म्हणजे या नाथाभाऊंना जे काही पक्षांतर्गत जो विरोध करून त्यांना बाहेरची वाट दाखवली गेली किंवा त्यांना जो कात्रजचा वाट दाखवला, घाट दाखवला, तो तो कात्रजचा घाट दाखवण्यामध्ये देवेंद्र नावाच्या अस्त्राचा वापर खरोखर झाला आहे की नाही झाला आहे. आणि नितीन गडकरी यांनी जो प्रयत्न म्हणजे जे केला म्हणजे देशामध्ये विकासाच्या गोष्टी राबविण्याकरता किंवा त्यांचे जो त्यांचा जो प्रामाणिकता आहे त्यांच्याकडे असलेली आणि त्यांची कार्यक्षमता आहे, मी जे बोलतो ते करतो म्हणणारा देश पातळीवरचा एकमेव भाजपातलं नेतृत्व जर कोण असेल तर नितीन गडकरी आहेत. आणि त्या नितीन गडकरींनाच कुठंतरी हे नितीन गडकरी कामाच्या संदर्भामध्ये, प्रामाणिकतेच्या संदर्भामध्ये आपल्याला कुठेतरी खुजं ठरवतायत. आता आपण जुन्या जाणत्यांची वाट वासलात लावली आहे, पण हा गडकरी कुठेतरी आपल्या मार्गातला अडसर ठरू शकतो. म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्याच मतदारसंघामध्ये त्यांचे मतदार साडेतीन लाख वगळण्यात आले होते. आणि हे कोणते राहुल गांधी कुठेतरी गेले आणि एका मतदारसंघामधलं काढून घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं की एक लाखाच्या वर बोगस मतदार तिथे कसे आले. अहो, जिथे भाजपातले सर्वात ज्येष्ठ, सर्वात प्रामाणिक, विकासामध्ये त्यांचा हात कुणी धरू शकणार नाही देशामध्ये, त्या नेतृत्वाला अपशकुन करण्याचा प्रयत्न जर होत असेल, त्यांचे साडेतीन लाख मतदार जर वगळण्यात येत असतील आणि त्याच्यामध्ये त्यांचे कुटुंबीय आणि त्यांच्या भाच्यांचं सुद्धा नाव वगळण्यात आलं असं सुतोवाच या नितीन गडकरींनी केलं होतं. मग आज जो मतचोरीचा राहुल गांधी निवडणूक आयोगावर किंवा हे भाजपाचा एक विस्तारित शाखा म्हणून निवडणूक आयोग काम करताय असं जे राहुल गांधी आणि विरोधी पक्ष जो आरोप करतायत त्या आरोपांना या नितीन गडकरीच्या वक्तव्यामधून बळ मिळतंय का? आणि मित्रांनो, खरंच स्वतंत्र बुद्धिमत्तेचे जे नाथाभाऊ असतील किंवा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे जे होते स्वर्गीय स्वतंत्र बुद्धिमत्तेचे आणि नितीन गडकरी स्वतंत्र बुद्धिमत्तेचे, त्यांच्यापेक्षा जे बुद्धी स्वतःसाठी न वापरता फक्त आदेश मानणारे देवेंद्र हे मोदी शहांना जास्त प्रिय ठरले का? आणि खरोखर जर केवळ आणि केवळ मोदी शहाच्या आदेशांचं पालन जर हे देवेंद्र करत असतील तर त्यांना आपण चाणक्य कसं काय म्हणू शकतो? याविषयी आपलं काय मत आहे मित्रांनो, कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.